बुके बुके खाली घ्या, बुके खाली घ्या मॅडम, मागे मॅडम, मागे मागे मॅडम, त्यांनाच मागे मॅडम, मागे ना मॅडम.
थोडी गर्दी मागे करा, मागे मागे वा, मागे वा. बाकी जास्त लोक येऊ नका.
बाजूला सारखं जाऊ
बाईट घे प्रसाद, बाईट घे, बाईट घे.
एक एक मिनिट दादा, दादा, एक मिनिट.
अकॅडमीचा मुख्य उद्देश असा आहे की मी जे संघर्ष केला आहे आजपर्यंत, जो संघर्ष मी भोगला आहे, माझ्या वाट्याला ज्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत इथपर्यंत पोचायला, सो याच्या पुढे पुढे ज्या ज्या काही गरजू कलावंतांना किंवा शिकाऊ कलावंतांना माझ्या मार्गदर्शनाची जिथे जिथे गरज पडेल त्या गरजेसाठी हे ठिकाण मी तयार केलेलं आहे. आणि माझं व्ही एम फाउंडेशनसुद्धा आहे, ज्या विद्यार्थ्यांना शैक्षणिकरित्या, आर्थिकरित्या शै आर्थिकरित्या संगीत शिक्षण परवडत नसेल तर त्यांच्यासाठी आम्ही V M foundation, Vaishali Made foundation हे सुरू केलं आहे. सो त्या फाउंडेशन द्वारे आम्ही त्यांचं इथेच शिक्षण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या ज्या मुलांना मुलींना मुंबईला येऊन शिकणं अव अशक्य गोष्ट आहे, अनेक ठिकाणी असे रिमोट एरियातले लोक आपण बघतो की ज्यांना मुंबईत येऊन गाणं शिकणं किंवा गाण्यामध्ये करिअर करणं, इन्स्ट्रुमेंट शिकणं हे अवघड असतं, त्यांच्यासाठी आम्ही direct one to one connection म्हणजे ऑनलाईन त्यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत. ऑनलाईन त्यांना आम्ही टीचिंग अवेलेबल करून देणार आहोत. So I am so happy. मला खूप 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 जास्त आनंद होतो आहे, कारण मी आज काहीतरी करून इथपर्यंत पोचले आहे. सो मला असं वाटतं आहे की मी समाजाचं एक देणं लागतो. काही एका एका टप्प्यावर पोचल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण करू शकतो समाजासाठी ते निश्चित करावं, आणि ही भावना माझ्या मनामध्ये आयुष्यभर राहिलेली आहे. So this is the time मला असं वाटतं की जे मी माझ्या ज्यांना माझी गरज असेल संगीत क्षेत्रातल्या लोकांना, त्यांच्यासाठी मी निश्चित काहीतरी करू शकेल. खूप आनंद होतो आहे, कारण आयुष्यामध्ये जेव्हा एक महत्त्वाचा टप्पा असतो त्या टप्प्यावर आपण पोचतो आणि त्या त्या यशाच्या शिखरावर पोचताना एका खूप मोठ्या व्यक्तीचा आशी आशीर्वाद जेव्हा आपल्याला लाभत असतो, त्याचं त्याचं आनंद शब्दात व्यक्त करणं खरंच कठीण आहे. आणि आज साक्षात राजसाहेब ठाकरे माझ्या अकॅडमीच्या उद्घाटनासाठी येत आहेत, त्याचं मला त्याचा मला खूप आनंद आहे यासाठी की सगळ्या मराठी हिंदी चित्रपटसृष्टीसाठी, सगळ्या मराठी कलाकारांसाठी आदराचं स्थान कोण आहे तर मला असं वाटतं माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. आणि माझ्या आयुष्यात त्यांच्यावरती वा- माझं विशेष प्रेम आहे. याचं कारण असं की माझ्या ज्या कुठल्याही करिअरच्या सुरुवातीच्या ज्या जो पहिला टप्पा माझा मी पार केला आहे त्याच्यामध्ये पहिला आशीर्वाद मी त्यांचा घेतला आहे, कारण ते नेहमी कलाकारांच्या पाठीशी इतकं खंबीरपणे उभं राहणारा नेता मी आजपर्यंत नाही अनुभवला आहे. सो म्हणून हे एक विशेष कारण आहे त्यांना बोलवायचं. आणि याच्यानंतरही ज्या ज्या व्हेंचर्समध्ये मी एंट्री करेल किंवा ज्या ज्या व्हेंचर्समध्ये मला काम करायची संधी मिळेल तिथे पहिला आशीर्वाद मी त्यांचाच घेऊ इच्छिन असं मला वाटतंय. आणि.